ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञाता ज्ञान व ज्ञेय भाग दुसरा. ओव्या आहे 472 ते 477. ज्ञानदेव ज्ञेयाचे लक्षण स्पष्ट करून सांगत आहेत. तरी शब्द स्पर्शू रसगंध रसू हा पंचविध आभासू ज्ञेयाचा तू.
तरी शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध असे पाच प्रकारच्या विषयांचे भेद दिसून येतात.
जैसे एकेची च्यूत फळे इंद्रिया वेग वेगळे, रसे वर्णे परिमळे भेटीजे स्पर्शे.
ज्याप्रमाणे एकाच आंब्याच्या फळाने निरनिराळ्या इंद्रियांना वेगवेगळे भोग द्यावेत, म्हणजे रसाने जिव्हेला, वर्णाने डोळ्यांना, परिमळाने घ्राणाला आणि स्पर्शाने मृदू अथवा कठीणपणाने त्वचेला भेटावे, अशा रीतीने वेगवेगळ्या इंद्रियांच्या द्वारा वेगवेगळ्या प्रकारचे ज्ञान होते, परंतु फळ एकच असते.
तैसे ज्ञेय तरी एकसरे परिज्ञान इंद्रियद्वारे घे म्हणून प्रकारे पाचे जाणे.
त्याप्रमाणे ज्ञेय विषय एकच आहे, परंतु जीव हा एकाच ज्ञेयाचे ज्ञान निरनिराळ्या पाच इंद्रियांच्या द्वारा करून घेतो. म्हणून शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध असे या ज्ञेयाचे पाच प्रकार झाले आहेत.
आणि समुद्री ओघाचे जाणे, सरे लाणी पासी धावणे, का फळी सरे वाढणे सस्याचे जेवी.
आणि ज्याप्रमाणे ओघाचे वाहणे समुद्रात थांबते अथवा मुक्कामापाशी प्रवास करणाऱ्याचे चालणे बंद पडते अथवा धान्यादी पिकांची वाढ कणसे आली की खुंटते,
तैसे इंद्रियांच्या वाहवटी धावतया ज्ञाना जेथ ठी होय ते गा किरीटी विषय ज्ञेय.
त्याप्रमाणे इंद्रियांच्या द्वारे धावणाऱ्या ज्ञानाचा जेथे शेवट होतो अर्जुना, तो विषय ज्ञेय होय.
एवं ज्ञातया ज्ञानाज्ञेया तीही रूप केले धनंजया, हे त्रिविध सर्व क्रिया प्रवृत्ती जाणे.
अर्जुना, याप्रमाणे ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय या तिघांचे वर्णन केले. ही त्रिपुटी सर्व कर्माच्या प्रेरणेचे कारण आहे असे समज.
ज्ञाता व ज्ञान स्पष्ट केल्यावर ज्ञानदेव ज्ञेयाचं स्वरूप स्पष्ट करत आहेत. ज्ञेय म्हणजे जाणून घ्यायची गोष्ट. पंचज्ञानेंद्रियांच्या साहाय्याने मनुष्य एकाच ज्ञेय वस्तूचे शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध यांनी ज्ञान करून घेतो. उदाहरणार्थ आंबा या ज्ञेय वस्तूचं रूप डोळ्याला दिसतं, त्याची मृदुता स्पर्शाने कळते, गंध नाकाला व रसाचे ज्ञान जिभेला होते. अशा प्रकारे एकाच ज्ञेयाचे ज्ञान मनुष्याला पाच प्रकारे अनुभवास येते.
या इंद्रियांच्या व्यापारात ज्ञेय वस्तू जाणून घेतली की वृत्तीची धाव थांबते. ज्ञानदेव ही गोष्ट दृष्टांताने स्पष्ट करतात. पाण्याचा प्रवाह समुद्राकडे जात असतो. समुद्राला मिळाला की त्याची गती थांबते किंवा भोज्याला शिवताच धावणे थांबते किंवा फळ अथवा कणीस लागेपर्यंत धान्याची वाढ होते. एकदा दाणे तयार झाले की त्याची वाढ मंदावते. त्याप्रमाणे अशा ज्ञानवृत्तीला जेथे मर्यादा पडते त्याला ज्ञेय असं म्हणतात. जीवाला अधिष्ठानरूप ब्रह्माचा विसर पडतो व आपल्या आतच अमर्याद सुखाचा साठा असूनही ज्ञानवृत्ती बाहेर सुख शोधण्याचा प्रयत्न करते. मग तिची धाव बाह्य विषयांकडे असते. ज्ञानेंद्रियांच्या सहाय्याने जीव विषयांचे ज्ञान करून घेतो आणि कर्मेंद्रियांच्या सहाय्याने विषयांची प्राप्ती करून घेतो. देश, वस्तुत्व व कालाने विषय मर्यादित असतो. त्या त्या विषयापर्यंत ज्ञानवृत्ती पोचली की तिची धाव थांबते. तेथे ज्ञान विषयाचा आकार धारण करते. पूर्वी ज्ञात नसलेला विषय ज्ञात होतो. वास्तविक आत्मविस्मृतीतून हे ज्ञान जे उत्पन्न होते ते विपरीत ज्ञानच असते. अशा प्रकारे विषयाचे ज्ञान करून घेणाऱ्या जीवाच्या ठिकाणी ज्ञातृत्वाची उभारणी होते आणि तो ज्ञाता होतो. त्याला जो विषय कळतो ते ज्ञेय होते. अशा प्रकारे हा ज्ञानाचा व्यवहार होतो. ज्ञान ज्ञेय विषयाच्या हद्दीवर थांबते व पदार्थांना नावे देते. सामान्यपणे असे हे ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय यांचं स्वरूप आहे. आत्मविस्मृती झाल्यामुळे अज्ञानातून या त्रिपुटीचा जन्म होतो. आत्मज्ञान झाले की हा त्रिपुटीचा डोलारा कोसळून पडतो. पुढे ज्ञानदेव त्रिपुटीचा कर्माशी संबंध कसा येतो ते स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.